जय महाराष्ट्र मित्रांनो, भारत सरकार सोबत काम करायचं आहे तर एक जबरदस्त अपडेट घेऊन आलो आहे. खासियत याची अशी की पेड इंटर्नशिप आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स यांच्याकडनं अपडेट आलाय, फॉर्म भरणं सुरू झालंय, त्यामुळे जे एलिजिबल आहे त्यांनी नक्की अप्लाय करा. खास करून ज्यांना गव्हर्नमेंट सोबत काम करायचं आहे त्यांच्यासाठी भारी ऑपॉर्च्युनिटी असणार आहे, कारण की गव्हर्नमेंटमध्ये ज्या पण गोष्टी चालतात त्या तुम्हाला शिकायला मिळणार आहेत, चांगला अनुभव असणार आहे, सर्टिफिकेट मिळणार आहे, प्लस तुम्हाला इथे स्टायपेंड सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे व्हॅल्युएबल माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, डिटेलमध्ये समजून सांगणार आहे फॉर्म कशा प्रकारे भरायचा, कोण कोण अप्लाय करू शकताय. चला तर बघूया डिटेलमध्ये. त्याआधी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. तर मित्रांनो, Ministry of External Affairs Government of India यांच्या ऑफिशियल पोर्टलवर घेऊन आलोय, जिथून आपण अप्लाय करू शकतोय, लॉग इन करू शकतोय आणि सगळी माहिती या वेबसाईटवर दिलेली आहे. यांच्या ऑफिशियल पेजवर आपण आल्यानंतर इथे आपल्याला पीडीएफ सुद्धा दिसून जाईल, ज्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे M E internship program दोन हजार चोवीस, ज्यासाठी फॉर्म भरणं सुरू झालंय. फॉर्म कसा भरायचा आहे ते पण सांगणार आहे. जसं की इथे बघू शकतात, इथून आपण फॉर्म भरू शकतोय. डिटेलमध्ये फॉर्म तुम्हाला भरून दाखवणार आहे, जो की मी स्वतः भरलेला आहे. सगळ्यात आधी समजून घ्या नेमका ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी काय. तर या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, पीडीएफची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जसं की इथे बघा मेन काय आहे, म्हणजे महत्त्वाच्या तारखा समजून घ्या. नोटिफिकेशन निघालेली आहे ही दोन हजार चोवीस साठी आहे, टर्म वन साठी आहे. टर्म वन टर्म टू अशा दोन गोष्टी असतात. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ओके, त्यानंतर एकोणावीस जानेवारीला जे पण कॅन्डिडेट आहे ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांचं इथे शॉर्टलिस्टिंग होणार आहे, इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला कॉल येणार आहे. त्यानंतर तीन फेब्रुवारीला तुमचा इंटरव्ह्यू होतो. इंटरव्ह्यूमध्ये जे पास झालंय त्यांचं नऊ फेब्रुवारीला अनाउन्समेंट होते आणि एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून तुम्ही ही इंटर्नशिप करू शकताय, जी की शॉर्ट टर्म इंटर्नशिप आहे, तीन ते सहा महिन्याची असणार आहे. तुमच्यावर आहे, एक महिना करायचं, तीन महिने करायची, किती महिने करायचं. ओके, आता या वेबसाईटवरच आपल्याला सगळी माहिती दिसून जाईल. इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे पात्रता काय असणार आहे, तर इथे बघा दिलेलं आहे, तुम्ही ग्रॅज्युएट आहात, बघा graduate degree from recognise university, मग कुठलंही सायन्स, कॉमर्स, आर्ट्स, त्याच्यानंतर जे पण तुमचं झालंय तुम्ही ते अप्लाय करू शकताय. त्यानंतर इथे बघा ही सिक्स मंथची इंटर्नशिप असते, ज्यामध्ये तुम्ही थ्री महिन्यापासून सिक्स महिन्यापर्यंत इंटर्नशिप करू शकताय. सिलेक्शन प्रोसेस कसं आहे तर ऑनलाईन सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, जो की तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर वेगवेगळ्या डिव्हिजननुसार तुमचं इथे सिलेक्शन होतं, मग तुमचं काय फील्डमध्ये शिक्षण झालंय त्यानुसार. तुम्हाला काही अडचण असेल, समजत नसेल तर त्यांचा ईमेल ॲड्रेस आणि इथे बघा सगळी माहिती दिली आहे, तुम्ही यांना मेल करू शकताय. ओके, त्यानंतर इथे बघा इंटर्नशिपबद्दल माहिती दिली आहे, टर्मिनेशन ऑफ इंटर्नशिप पण दिलेली आहे. आणि आता बघा दोन टर्ममध्ये होते. सगळ्यात पहिली जी टर्म आहे ती एप्रिल ते सप्टेंबरमध्ये असते, ज्याचा फॉर्म आपण चौदा तारखेपर्यंत भरू शकतोय. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामधनं तुम्ही आहात तर तुम्हाला आत्ताच अप्लाय करावा लागणार आहे. जी ऑक्टोबरमध्ये असते तिच्यासाठी आपण अप्लाय करू शकत नाही, कारण की ही महाराष्ट्रासाठी नाही आहे, पण तुम्ही महाराष्ट्रात राहताय त्यामुळे तुम्हाला आत्ताच अप्लाय करावं लागणार आहे. ओके, आता अप्लाय कसं करायचं ते पण समजून घ्या. तर बघा ही पीडीएफ आहे, यावर क्लिक करून तुम्ही पीडीएफ वाचू शकता. पीडीएफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर जस्ट तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. इथे बघा तुम्हाला दिसून जाईल इंटर्नशिप, लॉची पण इंटर्नशिप आहे, पाहिजे तर यावर पण मी व्हिडिओ बनवेल, कमेंट करा. त्यानंतर इथे लॉग इन करू शकतो, रजिस्टर करू शकतो. तर सगळ्यात आधी आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. मग इथे बघा रजिस्ट्रेशन कसं करायचं, सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, इंटर्नशिप टाईप तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे, ज्यामध्ये अक्षर अंक दोन्ही आलं पाहिजे. सोळा ते अठरा मध्ये तुमचा पासवर्ड पाहिजे. कन्फर्म करून घ्या, हा कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. सबमिट केल्यानंतर हे आपल्याला मेल पाठवतात. बघा अशा प्रकारचं verification link send to be your mail. मग मेल I डीवर क्लिक करा, त्यानंतर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. ओके, लॉग इन केल्यानंतर हा फॉर्म आपल्यासमोर आलाय. जस्ट अप्लाय फॉर the इंटर्नशिपवर click करायचं आहे आणि आपण ही इंटर्नशिप करू शकतोय. आता सगळ्यात आधी मी लॉग इन करून घेतो. त्यानंतर हा फॉर्म आपल्यासमोर ओपन झालाय. मग सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं नाव, त्याच्यानंतर जेंडर आपण टाकलाय, ईमेल ॲड्रेस आपण टाकून घेतलाय. त्यानंतर कशासाठी अप्लाय करतोय तो एम ए म्हणजे Ministry of External Affairs internship दोन हजार चोवीस साठी अप्लाय करतोय. त्यानंतर जन्मतारीख टाकून घ्यायची आहे, कॉन्टॅक्ट नंबर, त्यानंतर नॅशनॅलिटी काय आहे, त्याच्यानंतर कुठल्या स्टेटमधून आहात, महाराष्ट्रामधून आहात तर महाराष्ट्र टाकून घ्यायचं आहे. ओके, डिस्ट्रिक्ट कोणता आहे, महाराष्ट्रामधून कुठून तुम्ही येतात, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, कुठूनही तुम्ही महाराष्ट्रातनं असाल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे, S C, S T, O B C, E W S, general जे पण असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, पिनकोड टाकून घ्यायचा आहे, पासपोर्ट तुमच्याकडे आहे का, असेल तर यस, नसेल तर नो, हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पासपोर्ट नंबर टाकून नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं एज्युकेशन काय झालं आहे, इंटर्नशिप डिटेल्स टाकून घ्यायचे आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, एकदा पुन्हा फॉर्म चेक करून घ्यायचा आणि अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ते अप्लाय करू शकताय. महत्त्वाचं म्हणजे इथे स्टायपेंड पण मिळणार आहे. जसं की इथे वाचू शकता तुम्ही, दहा हजार रुपये पर मंथ तुम्हाला इथे पेड इंटर्नशिप म्हणजे स्टायपेंड मिळणार आहे. ओके, त्यामुळे जे एलिजिबल आहे त्यांनी नक्की अप्लाय करा. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता प्रति महिना तुम्हाला दहा हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे. प्लस तुम्हाला इथे दिल्लीला जायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला इथे बघा जे एरोप्लेनचं तिकीट आहे ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. बाकी इथे बघा काय काय फॅसिलिटी त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यामुळे जे एलिजिबल आहे तुम्हाला गव्हर्नमेंट सोबत काम करायचं आहे. एक फायदा याचा असा होणार आहे अनेक जण म्हणतील यार हे काम करून आम्हाला काय फायदा मिळेल, तर तीन ते सहा महिने तुम्ही जे काम करणार आहात त्याच्यात भारत सरकारचं सर्टिफिकेट मिळणार आहे, दहा हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. पण तुम्ही तिथे जे काम करणार आहे त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रात कुठल्याही एखाद्या नेत्याच्या ऑफिसला जरी गेल्या तर तो तुम्हाला इझिली कामाला ठेवून घेईल, कारण की रिसर्च कशी करायची, डाटा कसा काढायचा, गव्हर्नमेंटमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी चालतात, हे सगळं नॉलेज तुम्हाला येणार आहे. त्यामुळे जे पण आमदार खासदार आहे ते इझिली तुम्हाला हाय सॅलरी देऊन तुम्हाला कामावर ठेवतील. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक अपॉर्च्युनिटी तुम्हाला असणार आहे, त्यामुळे चांगली संधी आहे, अप्लाय करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.